पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसी मतदारसंघातून विजयी झाले आहेत. काँग्रेसच्या अजय राय यांचा 1,72,513 मतांनी पराभव करत पंतप्रधानांनी वाराणसीमधून विजयाची हॅट्रिक केली आहे. केंद्रीय मंत्री अमित शहा गांधीनगर मतदारसंघातून जिंकले आहेत. 7,44,716 मताधिक्यानं त्यांनी दणदणीत विजय मिळवला आहे. राजनाथ सिंग लखनौ मतदारसंघातून विजयी झाले आहेत. अनुराग सिंग ठाकूर हमीरपूर मतदारसंघातून 1,82,357 मतांनी विजयी झाले. मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान विदिशामधून 8,20,868 मतांनी विजयी झाले आहेत. देशात सर्वाधिक मताधिक्यानं जिंकणाऱ्या उमेदवारांमध्ये चौहान यांचा समावेश आहे. गुणामधून ज्योतिरादित्य सिंधिया यांनीही विजय प्राप्त केला आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी वायनाडमधून 3,64,422 मतांनी विजयी झाले आहेत. तर काँग्रेस नेते शशी थरूर यांनी थिरुअनंतपुरम इथून चौथ्यांदा विजय प्राप्त केला आहे. केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांना अमेठी मतदारसंघात पराभवाचा धक्का बसला आहे. पश्चिम बंगालमधल्या बहरामपूर मतदारसंघातून तृणमूल काँग्रेसचे उमेदवार युसुफ पठाण यांनी काँग्रेसचे आदिरंजन चौधरी यांचा पराभव करत विजय मिळवला आहे.